नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 जून 2025. मित्रांनो, आज राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यामध्ये भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, या ठिकाणी गावांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय, तुमच्या भागात पाऊस झालाय का नाही ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 7 जून 2025. आज जर या ठिकाणी आपण विचार केला तर आपण पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करू. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये संपूर्णच भागामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. पंढरपूर, इंदापूर, बारामती, वडूज, विटा, जत, सांगली या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाची संततधार ही संपूर्ण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील आपण बघू शकता या ठिकाणी चाकण, या ठिकाणी सासवड, राहू, पुणे, दौंड या संपूर्ण पुणे भागाच्या परिसरामध्ये देखील आपला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची संततधार हे आज आपल्याला दिवसभर पाहायला मिळते. गोरेगाव, चिपळूण या ठिकाणी रत्नागिरी, राजापूर, रायगड या संपूर्ण भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, मुंबई व आसपासच्या परिसरामध्ये देखील मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसंच या ठिकाणी जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, लातूर, धाराशिव या ठिकाणी तुळजापूर, बीड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी मित्रांनो धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत काही ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मित्रांनो या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही भाग बदलत पाहायला मिळते. एकंदरीत मित्रांनो मराठवाड्याचा जर विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण हे अधिक आहे. तर उर्वरित मित्रांनो या ठिकाणी 5 जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील आपल्या हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसंच विदर्भामध्ये जर या ठिकाणी पाहिलं तर मित्रांनो हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. परंतु या ठिकाणी विदर्भामध्ये आज तरी आपल्याला जास्त काही पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते व काहीच भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो या ठिकाणी जळगाव, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय.
या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु एवढ्या मोठ्या पावसाची शक्यता या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला, कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्येच आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला आज कमी पाहायला मिळते. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.